मंदिर समितीच्या वतीनं भाविकांकरिता आवश्यक सुखसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे माघवारी एकादशीचा सोहळा सुखरूप आणि सुरळीत पार पडला.
माघ एकादशीचा मुख्य सोहळा 8 फेब्रुवारी रोजी पार पडला. माघी यात्रेत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी लाखो भाविक पंढरपुरात दाखल झाले होते. दर्शन रांगेतील भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन त्यांची गैरसोय होऊ नये तसंच दर्शन रांग सुलभ आणि जलद गतीनं चालवण्यासाठी 9 पत्रा शेड उभारण्यात आले होते. यात्रा कालावधीत भाविकांसाठी मंदिर समितीकडून आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. वारकरी भाविकांना चांगल्या आणि पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा झाल्यानं लाखो वारकरी भाविकांची यात्रा सुखरूप आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. भाविकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी दर्शन रांगेत बॅरिकेटिंग करून कायमस्वरूपी 4 पत्राशेड व्यतिरिक्त 5 जादा म्हणजेच एकूण 9 पत्राशेडची उभारणी करण्यात आली होती. या दर्शन रांगेत विश्रांती कक्ष, CCTV कॅमेरे, सुरक्षा रक्षकांची नियुक्ती, शौचालय, मिनरल वॉटर, लाईव्ह दर्शन, स्पीकरवर भक्तिगीतं, चांगली स्वच्छता व्यवस्था, चहा आणि साबुदाणा तसंच तांदळाची खिचडी वाटप, अन्नछत्र, अपघात विमा पॉलिसी, रुग्णवाहिका, आरोग्य व्यवस्थेचे स्टॉल आणि इतर अनुषंगिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मंदिर परिसर आणि दर्शन रांगेत अस्वस्थ झालेल्या सुमारे 25 ते 30 भाविकांना रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात पोहोचतं करण्यात आलं. आकस्मिक मयत झालेल्या 2 भाविकांचं शव गावी पोहोच करण्यासाठी मोफत शववाहिका उपलब्ध करून देण्यात आली. याशिवाय 1 ते 10 फेब्रुवारीपर्यंत सुमारे 2 लाख भाविकांनी पदस्पर्श दर्शन आणि सुमारे 3 लाख भाविकांनी मुखदर्शन घेतलं. स्वच्छतेबाबत विशेष लक्ष देऊन मंदिर परिसर, दर्शन रांग, चंद्रभागा वाळवंट इथून दैनंदिन 15 ते 20 टन कचरा उचलण्यात आलाय. यासाठी श्री ज्ञानेश्वर महाराज स्वयंसेवा कार्यकारी मंडळ आळंदी, विश्व सामाजिक सेवा संस्था आळंदी आणि श्री संत ज्ञानेश्वर सेवा मंडळ आळंदी यांच्याकडील सुमारे 300 स्वयंसेवकांनी 2 शिफ्टमध्ये सेवा दिली. तसंच पत्राशेडमधील अन्नछत्रासाठी संत मीराजी महाराज पुरुष व महिला सेवेधारी मंडळ अकोला या संस्थेच्या स्वयंसेवकांनी सेवा दिली. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी माघ यात्रेत वारकरी भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत चांगलं नियोजन केलं. तसंच अधीनस्थ कर्मचारी आणि स्वयंसेवकांनी देखील कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावल्यानं लाखो वारकरी भाविकांची यात्रा सुखमय आणि भक्तिमय वातावरणात पार पडली.